अडावद येथे विजेचा शॉक लागून वानराचा मृत्यू, दर्शनासाठी उसळला जनसागर. अडावद येथे आज सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेत विजेचा शॉक लागून एका वानराचा मृत्यू झाला. गावातील विजेच्या तारेवरून उडी घेताना हा अपघात घडला. विजेचा जोरदार धक्का बसल्याने वानराचा जागीच मृत्यू झाला. घटनेची वार्ता समजताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. मृत वानराच्या दर्शनासाठी ग्रामस्थांचा जनसागर उसळला. अनेकांनी श्रद्धांजली अर्पण करत वानराच्या मृतदेहाला खांदा दिला. वनविभागाचे अधिकारी, पशुवैद्यकीय डॉक्टर आणि सेवक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृत वानराची पाहणी केली. त्यानंतर सरकारी नियमानुसार स्मशानभूमीत पंचनामा करण्यात आला. डॉक्टरांनी तपासणी करून वानराचा मृत्यू विजेचा शॉक लागल्यामुळे झाल्याचे नमूद केले. गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी पुढाकार घेत पारंपरिक पद्धतीने अंत्ययात्रेची व्यवस्था केली. गावातील महिला, पुरुष आणि लहान मुले मोठ्या संख्येने या अंत्ययात्रेत सहभागी झाली. वानरास स्मशानभूमीत अग्निदाह देण्यात आला. याप्रसंगी उपस्थितांच्या डोळ्यांत अश्रू तरळले. ही घटना ग्रामस्थांच्या वन्यजीवांबद्दलच्या प्रेम, आपुलकी आणि संवेदनशीलतेची जिवंत साक्ष ठरली.
ते टीव्ही उद्या ना.
तुम्ही वापरता पण.
आज अडावद गावामध्ये वानराचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचं गावातून अंत्यविधी ही काढण्यात आलेली आहे. नेमकं त्याचा मृत्यू हा कशामुळे झालेला आहे, आपण आताच पोस्टमार्टम हे केलेलं आहे.
सर, हे आत्ता का नाही, जसं पंचनाम्यानुसार आपला कळण्यात आलेलं आहे की विजेचं करंट लागून त्याची डेथ झालेली आहे. तर आपण त्याचा PM केलेला आहे. त्याच्यामध्ये पण असंच आढळून आलं आहे की विजेच्या लाईटीमुळे त्याची डेथ झालेली आहे.
गावामध्ये हे जे वानर येत असतात, तर नेमकं याच्यासाठी आपलं पुढील उपाययोजना काय असेल, जेणेकरून असं दुर्घटना ही होणार नाही?
आता सर, आता हे या गोष्टी याच्या अंडरमध्ये येतात. कसं ते आता नैसर्गिक गोष्ट आहे. आता त्याच्यासाठी आपण योजना करू शकतो की बाबा जे लाईटीचे करंट आहे, वायर आहेत, जे ओपन आहेत, त्याला आपण क्लोज करून ठेवू शकतो. त्याच्यानं अशी दुर्घटना पुन्हा होणार नाही.
ठीक.